हरतालिका नेमकी कधी? आज आपण पाहणार आहोत हरतालिका नेमकी कधी साजरी करायची. पंचांगानुसार हरतालिका भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला साजरी केली जाते. यावर्षी तृतीया तिथी 5 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होते आणि ती 6 सप्टेंबरला दुपारी 3 वाजून 1 मिनिटापर्यंत आहे. उदयतिथीनुसार हरतालिका 6 सप्टेंबरला साजरी केली जाणार आहे. तर आता आपण पाहूया हरतालिका 2024चा अशुभ वेळ. या वेळेला हरतालिकाची पूजा करू नये, तर तो काळ कोणता आहे आपण पुढे पाहूया. अशुभ वेळी हरतालिका पूजा करू नका. या दिवशी विशेषतः राहू काळात पूजा करू नये. त्या दिवशी राहू काळ सकाळी 10 वाजून 45 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत आहे. तर ही हरतालिकेची पूजा कोणत्या स्त्रियांनी करावी, हरतालिकाचा व्रत कोणत्या स्त्रियांनी करावा आणि कोणत्या स्त्रियांनी करू नये हे आपण इथे आता पाहणार आहोत. खरं तर हरतालिकेचा व्रत सर्व स्त्रिया करतात. कुमारिका, विधवा, विवाहित या सर्वजणी हरतालिकेचा उपवास करतात. तर आता त्या का करतात आपण इथे पाहूया. हरतालिका व्रत कुमारिका, विवाहित स्त्रिया याचसोबत विधवा स्त्रियाही करतात. हरतालिकेच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अन्न आणि पाण्याशिवाय उपवास करतात. तर चांगला पती मिळावा यासाठी अविवाहित मुली हे व्रत करतात. असं मानलं जातं की शंकर पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरतालिकेचं व्रत करतात. धन्यवाद.